नमस्कार, मी अंजली किरण गिंगजे. मी शाहूपुरी येथील धर्मवीर संभाजी कॉलनीतून छत्रपती ग्रुप यांच्यातर्फे बोलत आहे. आम्ही दरवर्षी शिवजयंतीला वेगवेगळे देखावे सादर करतो. त्यापैकी 2021पासून आम्ही वेगवेगळे देखावे सादर करत आलो. त्यावेळेस 2021मध्ये आम्ही एक वाडा दाखवला होता महाराजांचा काळातला. तसेच 2022ला आम्ही एक बुरुज आणि किल्ला असं दाखवण्याचा प्रयत्न केला होता. तिसरं 2023मध्ये आम्ही तुळजाभवानीचा आशीर्वाद म्हणून एक त्याचं स्वरूप दाखवलं होतं देवीचं. आणि 2024मध्ये आम्हाला लाल महालची एक आयडिया सुचली होती, ती आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला होता. आणि या सगळ्या आयडिया आम्हाला सुचत आहेत त्या अशा ह्या की महाराजांप्रती आमचं प्रेम आहे, आदर आहे आणि खूप श्रद्धा आहे त्यांच्या. म्हणजे आम्ही फक्त एकच शिवजयंती सण खूप जोरात साजरा करतो आमच्या कॉलनीत, त्यामुळे त्याच्यासाठी आम्हाला ती तिथूनच प्रेरणा मिळाली वेगवेगळी डेकोरेशन करण्याची. आणि यंदा 2025मध्ये आम्ही एक शिवकालीन खेडेगाव, म्हणजे तेव्हा कशी होती, तिथे कामगार लोक कशी काम करायची किंवा ते एक वातावरण कसं होतं ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे यावेळेस.
बरे.
आत्तापर्यंत म्हणजे मागच्या काही वर्षात आणि आज 2025मध्ये बाबा महाराज, उदयन महाराज सगळे भेट देऊन गेले आहेत. त्यांनी आमचं कौतुकही केलं आहे देखाव्याचं. आणि गर्दी पण भरपूर असते, लोक बरेच येतात लांबून लांबून देखावा आमचा बघण्यासाठी आणि कौतुक करून जातात. तर इथे आम्ही एक पाथरवट दाखवलेला आहे जो पूर्वी शिवकालीन काळात दगडकाम करत होता. इथे पाटा वरवंटा आणि खलबत्ता ठेवण्यात आलेला. गोटी खेळत आहेत. एक आपले मैदानी खेळ पूर्वीचे दाखव. इथे एक सूप घेऊन आपले पाखडणारी, सूप घेऊन पाकडणारी एक इथं बाई दाखवलेली आहे. इथे थोडं शेणाच्या गौऱ्या, एक गावाकडचं लुक जो असतो, गावाकडे जे चालू असतं ते वातावरण दाखवण्यात आलेलं आहे. आम्ही इथे शेतकाम दाखवलेलं आहे. इकडे आम्ही शेत दाखवलेलं आहे. इथे शेतकरी काम करत आहे. इथे बैलगाडी आम्ही दाखवण्यात आलेली आहे. वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी वासुदेव आला. तर आम्ही इथे वासुदेव दाखवलेला आहे. शिवकालीन खेडेगावात तेव्हा सुरुवात वासुदेवाच्या अभंगाने किंवा ओवींनीच होत होती, तर तो इथे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे आम्ही एक जुनं घर म्हणजे आपलं शेणानं सारवलेली घरं, त्या शिवकालीन खेडेगावात तेव्हा शेणानं सारवलेली घरं असायची. तर इथे एक बाई दाखवलेली आहे आम्ही, सॉरी स्त्री दाखवलेली आहे आम्ही, जी तुळशीची पूजा करत आहे. इथे आपण जात आहे, आपल्या जात्यावरच पूर्वी दळण दळलं जायचं. पूर्वीच्या काळी जेव्हा स्त्रिया दळण दळायच्या तेव्हा ह्याच्यावर ओवी म्हणली जायची. हे एक त्यांचा एक काम करता करता महाराजांबद्दल एक प्रेम होतं, ते इथे यातून दिसून यायचं.
अरे वा.
तर इथे आम्ही दाखवलेला आहे आपल्या शिवाजी महाराजांचा वाडा. इथे त्यांचे पहारेकरी आहेत, मावळे आहेत आणि आपली इथे महाराज स्वराजमान आहेत.
ह्यांचा वाडा आपण बघू शकतो. पूर्ण लाकडी बांधकाम आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. महाराजांची ज्योत इथे आहे. हे जो आम्ही आज देखावा केला आहे 2025मध्ये शिवकालीन खेडेगाव, तर याच्यामागे खूप माणसं आहेत, त्यांचं योगदान खूप मोठं आहे, खूप मोलाचं आहे. तर मी त्यांचे सगळ्यांचे पण आभार मानते आणि तुम्हाला पण हा देखावा नक्की आवडेल अशी मी आशा करते. Thank you.
Bhavani जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर.